मान्सून संदर्भातील एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी, ज्याची संपूर्ण महाराष्ट्र आतुरतेनं वाट पाहत होता, तो नैऋत्य मोसमी पाऊस म्हणजेच आपला मान्सून अखेर महाराष्ट्रात दाखल झाला आहे. आणि विशेष म्हणजे तोही तब्बल 12 दिवस आधीच. हवामान खात्यानं ही खुशखबर दिली आहे. आपल्याला माहीत आहे की साधारणपणे 7 जूनच्या आसपास मान्सून महाराष्ट्रात दाखल होतो, पण यंदा त्यानं वेळेपूर्वीच हजेरी लावल्यानं सर्वसामान्य जनता आणि विशेषतः बळीराजाच्या आशा पल्लवित झाल्या आणि त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. इतकंच नव्हे तर आपली आर्थिक राजधानी मुंबईतही लवकरच मान्सूनचं आगमन होईल असं हवामान खात्यानं स्पष्ट केलंय. याबद्दल अधिक माहिती घेताना हवामान खात्याच्या सूत्रांनी सांगितलंय की मागच्या वर्षी मान्सून 6 जूनला महाराष्ट्रात दाखल झाला होता, परंतु आज भारतीय हवामान खात्यानं अधिकृतपणे जाहीर केलंय की 25 मे रोजीच मान्सूननं तळ कोकणातील देवगडपर्यंत धडक दिली आहे. येत्या 3 दिवसात मान्सून राज्याच्या अनेक भागांमध्ये विस्तारणार असून मुंबईतही मान्सून दाखल होण्यासाठी अत्यंत अनुकूल वातावरण तयार झालंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मान्सून तब्बल 12 दिवस लवकर आल्यामुळे शेतीच्या कामांना आणि इतर मान्सूनपूर्व तयारीला आता निश्चितच वेग येणार आहे. या संदर्भात प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईच्या श्रीमती शुभांगी भुते यांनी देखील महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या, आज 25 मे रोजी नैऋत्य मान्सूननं तळ कोकणात देवगडपर्यंत दाखल झालाय. साधारणपणे महाराष्ट्र गोव्यात मान्सून दाखल होण्याची सरासरी तारीख 5 जून असते. या तुलनेत तो 10 दिवस आधीच दाखल झालाय. पुढील 3 दिवसांमध्ये हवामान अनुकूल असल्यामुळं मान्सून मुंबईसह महाराष्ट्राच्या इतर भागातही दाखल होण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीतच मान्सूनच्या या लवकर आगमनामुळे राज्याला मोठा दिलासा मिळालाय. गेल्या काही दिवसांपासून कोकण किनारपट्टीवर पावसानं जोर पकडला होता आणि आता संपूर्ण महाराष्ट्रातच मान्सूनच्या ताज्या सरी बरसण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. त्यामुळे उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळेलच, पण शेतीच्या दृष्टीनं ही अत्यंत सकारात्मक बाब आहे. याबद्दलच्या पुढील सविस्तर माहितीसाठी पाहत रहा. याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.